पण आकाशवाणीने हे नाही सांगितलं की गुरु कुणाला करून घ्यायचं. बघा, जे देवांपासून चालत आलाय, प्रत्येक व्यक्तीला गुरु हा घ्यावाच लागतो. माझे रामप्रभू वशिष्ठ गुरूंना शरण गेले, कृष्ण परमात्मा संदीपनी ऋषी यांच्याकडे गेले आणि त्यांना आपले गुरु करून घेतले. राम परब्रह्म वशिष्ठ शरण आणि कृष्ण संदीपानी गुरु केला. बघा, गुरुशिवाय ही जीवन अपूर्ण आहे. माझ्या ज्ञानोबारायांनी सुद्धा एका ओवीमध्ये सांगितलं, म्हणून जाणतेने गुरु भजिजे आ तेने कृतकार्य होईजे आ जैसे मूळ सिंचन सहजे शाखा पल्लव संतोषती. म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे जैसे मूळ सिंचन सहजे शाखा पल्लव संतोषती. बघा, माऊलींनी या ओवीमध्ये सांगितलं की बाबा, जसं एखाद्या झाडाच्या मुळाला पाणी घातलं की ते पाणी प्रत्येक फांदीपर्यंत, प्रत्येक पानापर्यंत ते पोहोचतं आणि त्याच्या सगळ्या शाखा टवटवतात. बरोबर आहे ना? तसं या मानवी जीवाला सद्गुरु वाचून सापडेना सोय आणि धरावे ते पाय आधी आधी. बाळू, तुला वाचा स्थिती जरी प्राप्त असली असेल, तुला गुरु हा करून घ्यावाच लागेल. पण त्या दिवशी माझ्या मामाला ठरवलं, या आकाशवाणीमध्ये सांगितलं की बाळू गुरु करून घ्यायचा, पण आकाशवाणीनं सांगितलं नाही गुरु नेमकं कुणाला करून घ्यायचं. मग मामानं त्या दिवशी ठरवलं, जो कोणी माझ्याकडे शंका घेऊन येईल त्याच्याकडून आजपासून मी वीस पैसे घेणार. ज्याच्या मी शंका सोडवेल, ज्याच्या शंकेचं निरसन मी करेल, त्या प्रत्येक व्यक्तीकडून मी वीस रुपये घेणार. मामानं ठरवलं. परंतु वीस पैसे घेतलेले सुद्धा मी स्वतःकडे ठेवणार नाही, ते असणार एका सवंगड्याकडं, एका सेवकाकडे देणार. आणि जो कोणी व्यक्ती मला न पुसता सांगेल की माझ्याकडे पैसे झालेत किती, माझ्याकडे पैसे आहेत किती, त्याच व्यक्तीला मी माझा गुरु करून घेईल. मामानं त्या दिवशी ठरवलं आणि प्रत्येक व्यक्तीकडून मामा आता येणाऱ्या जाणाऱ्यांकडून ज्याच्या ज्याच्या संख्येच्या मामा निरसन करतील त्या प्रत्येक व्यक्तीकडून मामा आता वीस पैसे घेऊ लागले.
बघा, वीस पैसे घेत असताना मामा ते वीस पैसे स्वतःजवळ न ठेवता आपल्या एका सेवक सेवकऱ्याकडे देऊन टाकत होते. आता गुरु करून घेण्याची वेळ मात्र जवळ आली होती. एका माळावरती मामा बकरी चारत असताना सहज मामा त्या बकऱ्यांच्या पाठीमागं गेले. मंदिरामध्ये मुळे महाराज बसले होते. मुळे महाराजांनी माझ्या मामाला पाहिलं आणि जोरात आवाज दिला, ए बाळू, अरे माझे पैसे कुठे आहेत? माझे पैसे घेऊन ये. माझ्या मामाच्या लक्षात आलं, आता आपल्याला गुरु करून घेण्याची वेळ मात्र जवळ आली. क्षणाचाही विलंब न करता मामानं उत्तर विचारलं, मामा सांगा, मामानं विचारलं, सांगा तुमचे पैसे नेमके आहेत किती? मुळे महाराजांनी सांगितलं, बाळू माझे बरोबर एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये माझे तुझ्याकडे आहेत. मामानं सेवकऱ्याला बोलवलं, घाई घाईनं त्या पैशाचा गाठोडा घेतला, पैसे मोजायला चालू केले. तर त्या गाठोड्यामध्ये बरोबर एकशे वीस रुपये भरले आणि एकशे वीस रुपये माझ्या मामानं घेतले, मुळे महाराजांच्या चरणावरती ठेवले आणि सांगितलं, मला तुम्ही अनुग्रह द्या, आजपासून तुम्ही माझे गुरु आहात. त्यावेळी मुळे महाराजांनी माझ्या मामांना एक नाम मंत्र दिला. बघा, गुरु आणि शिष्याचा एकच नाममंत्र आहे. माझे मामा त्यावेळी सांगायचे की लेकांनो, माझ्या बाळांनो, वेळ पडली तर राम म्हणत चला. आणि मुळे महाराजांनी सुद्धा माझ्या बाळू मामांना तोच नाममंत्र दिला, जो नाममंत्र आता आपण प्रत्येक.